आपल्या सुमधुर आवाजाने नेहमीच प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारं एक नाव म्हणजे गायक mahesh kale. त्यांच्या गायनाचे अनेक चाहते आहेत, तर त्यांचं गाणं ऐकताना चाहते अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन जातात. असाच काहीसा अनुभव महेश यांना एका कार्यक्रमादरम्यान आलाय. अगदी वयोवृद्ध चाहते सुद्धा त्यांच्या अक्षरशः पाया पडतायत, तर त्यांचं गाणं ऐकता ऐकता श्रोत्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. हा अविस्मरणीय अनुभव त्यांनी सोशल मीडियावर एका व्हिडिओद्वारे शेअर केलाय.
आमच्या नवीन वर्षाची सुरुवात खूप खूप छान केली तुम्ही. अक्षरशः डोळ्यात पाणी आलं शेवटी. खूप छान. खरंच सर, आम्हाला पंढरपूरला गेल्याचं भाग्य लाभलं. हो सर, खरंच खरंच.
And it's a beautiful gift to be able to make them happy with just a smile, a handshake, or a meaningful conversation. I feel grateful to be able to share this joy with everyone and also to know how music touches and transcends the barriers of language and geography.
mahesh kale यांचं कोणतं गाणं तुम्हाला सर्वात जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.